नमस्कार, मी Madhukar Bodke, founder and trainer, Sahakar Manch. Sahakar मंचावर सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण विषय घेणार आहोत ज्या नैसर्गिक मानवी रचना आहे त्या नैसर्गिक मानवी रचना आणि ठेव प्रकार. चला तर पाहूया, जे संस्थेचे ठेव प्रकार असतात त्याची मांडणी किंवा ते तयार करत असताना मानवी नैसर्गिक मानवी चार रचना आहेत, त्या चार रचना डोळ्यासमोर ठेवून ह्या ठेव योजना कशा तयार कराव्यात. सर्वसाधारणपणे कोणत्याही पतसंस्थेमध्ये ठेव योजना ह्या तीन प्रकारच्या असतात. एक कासा डिपॉझिट. कासा डिपॉझिट हे जास्तीत जास्त एकूण ठेवीच्या किमान 30% तरी असलं पाहिजे, म्हणजे सेव्हिंग अकाउंट आणि करंट अकाउंट. बचत ठेव खाते आणि चालू खाते ह्या एकूण ठेवीपैकी 30% ठेव ह्या कासा डिपॉझिटच्या असल्या पाहिजेत. म्हणून सहकारी संस्थेने बचत ठेवमध्ये जास्तीत जास्त सभासदांकडून पैसे कसे जमा करून घेता येईल ह्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. दुसरा प्रकार आहे मासिक ठेव, म्हणजे प्रत्येक सभासद प्रत्येक महिन्याला ठराविक पिरियडसाठी ठराविक रकमेची इन्व्हेस्टमेंट करतो, गुंतवणूक करतो, अशा ठेव प्रकाराला मासिक ठेव असं म्हणतात. म्हणजे प्रत्येक महिन्याला तो ठराविक रक्कम 100 रुपये, 200, 500, 1000, 2000, 5000 प्रत्येक महिन्याला ठराविक पिरियडसाठी तो गुंतवणूक करतो, म्हणून अशा ठेव प्रकाराला मासिक ठेव असं म्हणतात. नंतर आहे मुदत ठेव. मुदत ठेव ह्या ठेव प्रकारामध्ये एक ठराविक रक्कम ठराविक मुदतीसाठी ठेवली जाते आणि मग अशा ठेवीच्या प्रकाराला मुदत ठेव असे म्हणतात. असं सर्वसाधारणपणे तीन प्रकारच्या ठेवी आपल्या सहकारी संस्थेमध्ये घेतल्या जातात. एक कासा डिपॉझिट म्हणजे चालू खातं आणि बचत खातं, नंतर मासिक ठेव प्रत्येक महिन्याला ठराविक रक्कम भरणा करणे, आणि नंतर मुदत ठेव म्हणजे ठराविक रक्कम ठराविक पिरियडसाठी गुंतवणूक करणे, त्याला मुदत ठेव असं म्हणतात. आता ह्या ज्या ठेव प्रकार आहेत, हे जे ठेव प्रकार आहेत, ज्यावेळेस सहकारी संस्था आपल्या ठेवीची पॉलिसी तयार करते. ती ठेवीची पॉलिसी तयार करत असताना आपण नजरेसमोर काय ठेवलं पाहिजे, नजरेसमोर आपण कुठल्या गोष्टीचा अंतर्भाव केला पाहिजे याचा आपण थोडक्यात पाहूया. त्यासाठी मी स्वतः एक अभ्यास करून चार नैसर्गिक मानवी रचना आहेत, त्या चार नैसर्गिक मानवी ज्या व्यवस्था आहेत त्या व्यवस्थांचा डोळ्यासमोर, ह्या व्यवस्था डोळ्यासमोर ठेवून आपण जर ठेव योजना तयार केल्या तर निश्चितच आपल्या सहकारी संस्थेला त्या ठिकाणी फायदा होतो. नैसर्गिक चार मानवी व्यवस्था आहेत, त्यातील पहिली व्यवस्था आहे लहान मुले आणि मुली. कन्यादान ठेव योजना, बालविकास ठेव योजना अशा विविध प्रकारची नावं देऊन मुले किंवा मुलींच्या नावावर ह्या ठेव योजनेमध्ये आपल्याला गुंतवणूक, ह्या ठेव योजनेमध्ये आपल्याला पैसे गुंतवणूक करून भेटू शकतात. ही भावनिक ठेव योजना आहे. लहान मुले किंवा मुली यांच्या नावावरती जी गुंतवणूक सभासद करतात ही भावनिक ठेव आहे. मुला मुलींच्या उच्च शिक्षणासाठी, त्यांच्या लग्न कार्यासाठी ह्या ठेव योजनेचा चांगल्या पद्धतीने फायदा होतो. ही ठेव योजना सभासदाच्याच नावे चालू केली जाते. कंसामध्ये मुलाचं किंवा मुलीचं नाव त्या ठिकाणी असतं. सर्वसाधारणपणे कन्यादान ठेव योजना, बालविकास ठेव योजना अशा पद्धतीचं नाव देऊन आणि ही ठेव योजना जर पब्लिश केली तर नैसर्गिक मानवी रचनेचा जो व्यवस्थेचा भाग आहे एक, तो आपल्याकडे ठेव योजनेमध्ये आकर्षित केला जाऊ शकतो. पुढे महिला, मी आता सांगितल्याप्रमाणे ज्या नैसर्गिक चार मानवी रचना आहेत त्याच्यामध्ये महिला ही एक व्यवस्था आहे. मग महिलांसाठी सुद्धा संस्थेने ठेव योजना तयार केली पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ महिला विशेष बचत ठेव योजना, मग महिलांसारखा गट एक आपल्याकडे संस्थेकडे आकर्षिला जाऊ शकतो आणि आपल्या संस्थेच्या निधीमध्ये वाढ होऊ शकते. म्हणून महिला विशेष बचत ठेव योजना अशी योजना तयार करून त्या ठिकाणी एक सर्टन अमाऊंट म्हणजे 100, 200, 500, 1000, 2000, 5000 आणि ठराविक पिरियडसाठी एक 36 महिने किंवा 61 महिने असा पिरियड देऊन जर ही ठेव योजना आपल्या संस्थेने तयार केली तर हा नैसर्गिक मानवी व्यवस्थेचा एक भाग आपल्याकडे आकर्षित केला जाऊ शकतो आणि आपल्या संस्थेच्या निधीमध्ये त्या ठिकाणी वाढ होऊ शकते, ठेवीमध्ये वाढ होऊ शकते.
नंतर आहे नैसर्गिक मानवी व्यवस्थेचा तिसरा जो भाग आहे ज्येष्ठ नागरिक. ज्येष्ठ नागरिक यांना सुद्धा आपल्या संस्थेने आकर्षित करून आपल्या संस्थेमध्ये त्यांच्यासाठी सुद्धा एक ठेव योजना तयार केली पाहिजे. सर्वसाधारणपणे प्रत्येक सहकारी संस्थेमध्ये MIS म्हणजे मंथली इंटरेस्ट स्कीम असते आणि ठराविक रक्कम इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर त्या सभासदाला, ज्येष्ठ नागरिकाला त्या ठिकाणी 0.50 जास्त व्याजदर देऊन प्रत्येक महिन्याला एक सर्टन अमाऊंट दिली जाते. अशा पद्धतीने ह्याच ठेव योजनेला जर पेन्शन ठेव योजना जर असं आपण नाव दिलं आणि ती पब्लिश केली मार्केटमध्ये तर निश्चित सहकारी संस्थेसाठी ती फायद्याची होते आणि सहकारी संस्थेमध्ये ठेवीमध्ये वाढ होण्यासाठी, निधीमध्ये वाढ होण्यासाठी निश्चित ह्या ठेव योजनेचा सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने फायदा होतो. नंतर नैसर्गिक मानवी व्यवस्था चौथी आहे कमवते व्यक्ती. मग ह्या नैसर्गिक मानवी रचनेसाठी जी वयाची 24 वयोमर्यादा ते 60 वयोमर्यादामध्ये जे कमवते असतात, मग नोकरी करणारे असतील किंवा व्यवसाय करणारे असतील, त्यांच्याकडे प्रत्येक महिन्याला सर्टन अमाऊंट येते आणि मग अशा घटकाला, अशा व्यवस्थेला आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी आपण त्या ठिकाणी मुदत ठेव योजना आपल्याकडे असते. नंतर आपण लखपती ठेव योजनासारखी ठेव योजना आपण तयार करू शकतो आणि ठराविक रक्कम ठराविक पिरियडला भरली तर 1 लाख रुपये देण्याची आपण हमी देतो. अशा पद्धतीने कमी रक्कम गुंतवणूक असेल तर त्या ठिकाणी पिरियड जास्त असतो आणि रक्कम जर जास्त असेल तर त्या ठिकाणी पिरियड कमी होतो. अशा पद्धतीची जर ठेव योजना तयार करून आपण आपल्या संस्थेने पब्लिश केली तर एक ठराविक गट आपल्याकडे आकर्षिला जातो आणि मग आपल्या संस्थेच्या ठेवीमध्ये, आपल्या निधीमध्ये वाढ होण्यासाठी त्याचा चांगल्या प्रकारे फायदा होतो. अशा पद्धतीने आजचा जो विषय होता का चार मानवी व्यवस्था आहेत, त्या चार मानवी व्यवस्था नजरेसमोर ठेवून जर संचालक मंडळाने त्या ठिकाणी जर ठेव योजना तयार केल्या आणि त्या पब्लिश केल्या तर निश्चित पद्धतीने जो कॅश फ्लो आहे, जो त्या माध्यमातून त्या व्यवस्थांमधून तो कॅश फ्लो आपल्या सहकारी संस्थेसाठी त्या ठिकाणी फायद्याचा होतो. म्हणून प्रत्येक सहकारी संस्थेने आपल्या सहकारी संस्थेतील ठेव योजना तयार करत असताना ह्या चार मानवी नैसर्गिक व्यवस्था आहेत त्या डोळ्यासमोर ठेवून ठेव योजना तयार करून पब्लिश जर केल्या तर निश्चित त्या ठिकाणी फायदा होतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे.